आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी माणिकखांब या ठिकाणी कैलासवासी पांडूभाऊ चव्हाण यांच्या स्मरणार्थ भव्य वृक्षारोपण सोहळा पार पडला. एक मित्र एक वृक्ष फाउंडेशनच्या वतीने ही संकल्पना बंटीभाऊ पगारे वृक्षप्रेमी यांच्या वतीने राबवली गेली. या प्रसंगी विशेष सहभाग म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच ज्ञानगंगा विद्यालय, त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थिती म्हणून सिने अभिनेते चिन्मयदादा उदगीरकर तसेच सिने अभिनेते किरणदादा भालेराव, राजेश पंडित, हरीश चौबे सर, डॉक्टर महेंद्रदादा शिरसाट, चंदू पाटील, शरद तळपाडे, दादा सखाराम, आप्पा गव्हाणे, माननीय सरपंच हरीश भाऊ चव्हाण, ग्रामसेवक सोनवणे, भाऊसाहेब पिंटू भाऊ चव्हाण, अख्तरभाई मीनानाथ भाऊ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते शांतारामजी चव्हाण, माळीदादा उपस्थित होते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या प्रसंगी विशेष सहकार्य करणारे अनिकेत वाजे, अमोल सोनार, सागर बोडके, उत्तम चिमटे, संदीप वारंगुसे, गणेश गव्हाणे, शिवाजी चौधरी, गणपत शिरसाट, नवीन शिंदे, हरीश उगले, कैलास गव्हाणे, चंद्रवर्धन चंद्र मोरे, विजय चंद्र मोरे, गोरख गव्हाणे आदी सर्व वृक्षप्रेमी तसेच इगतपुरी तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते. गावातील सर्व नागरिकांनी वेळात वेळ काढून उपस्थिती दाखवल्याबद्दल कैलासवासी पांडुभाऊ स्मृतिप्रित्यर्थ बंटीभाऊ पगारे यांनी सर्वांचे आभार मानले. पांडुभाऊंच्या स्मरणार्थ जो वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला त्या झाडांची काळजी प्रत्येकाने घ्यावी असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे मनापासून आभार मानले गेले. माननीय श्री अभिनेते चिन्मयदादा उदगीरकर यांनी या प्रसंगी बंटी पगारे यांचे विशेष कौतुक करून सामाजिक कार्यात परिस्थिती प्रतिकूल असताना त्यांनी आजपर्यंत केलेल्या कार्याचा पाढा वाचला. तसेच कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
मला आठवतं, बंटीकडे पैसे तेव्हा नसायचे. टोलवर तो काम करत होता, रात्रभर जागायचा. पैसे नसताना फक्त धडपडत तो एकटा काम त्याने सुरू केलं होतं. त्याच्यावर आधी हसलं गेलं होतं. अनेकांनी सांगितलं, अरे काय करतोय तू, प्रसिद्धीसाठी करतोय, याला काही यश मिळणार नाही, तुझ्याबरोबर शासकीय अधिकारी नाही, तुझ्याबरोबर कोणी पैसेवाले माणसं नाहीत, हे कसं काय होईल? पण तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. आज इतके सगळे जण पांडुभाऊंच्या स्मृतिप्रित्यर्थ बंटी भाऊच्या पुढाकाराने, महेंद्र सरांच्या पुढाकाराने, चव्हाणांच्या पुढाकाराने माणिकखांबमध्ये जमलेले आहेत, वृक्षारोपण करता आहेत, निसर्गाचं गीत गाता आहेत. याच्यापेक्षा दुसरं कुठंच उदाहरण नसू शकतं की जर आपण चांगलं ठरवलं तर चांगलं काम आपल्याकडून होतं आणि चांगल्याला कायम परमेश्वर मदत करत राहतो.
त्यामुळे हे जे काम माणिकखांबने सुरू केलेलं आहे याची दखल महाराष्ट्रामध्ये घेतली गेली पाहिजे आणि ती घेतली जाणार आहे. इतकं पोटेन्शियल माणिकखांबच्या प्रत्येक माणसामध्ये आहे, कारण तो निसर्गाशी जोडला गेलेला आहे. त्यामुळे तुमचं मला खूप कौतुक करावं असं वाटतं. प्रत्येक कार्यक्रम या गावात खूप चांगलाच होतो आणि आता महेंद्र सरांच्या येण्यामुळे त्याला राजाश्रय मिळालेला आहे. कुठलीही कला, कुठलीही सामाजिक विकास, कुठलाही पर्यावरणाचा कुठलाही कार्यक्रम हा दृष्टिकोनाशिवाय, आर्थिक पाठबळाशिवाय होऊ शकत नाही. सरांच्या येण्यामुळे ती मुवमेंट, ही जी चळवळ जी आहे ती भक्कम झालेली आहे. त्यांनी ओळखलं की बंटीमध्ये पोटेन्शियल आहे, सातत्याने तो काम करतोय आणि त्यांच्या येण्यामुळे स्ट्रेंथ वाढली, बळकटी वाढलेली आहे. दादांचं पण मी तेच सांगेन, बंटीच्या प्रत्येक कार्यक्रमाला ते आधीपासून हजर होते, गावासकट हजर होते. जेव्हा लोक हसत होते तेव्हाही त्यांच्याबरोबर ते खऱ्या अर्थाने उभे होते. मला असं वाटतं की यापेक्षा जास्त गावाचं देणं आपण देऊ शकत नाही आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे. माझ्या मते हे तिघं आज आपले आदर्श आहेत. आम्ही नाशिकला काम करतोच आहोत, नाशिक इगतपुरी काही वेगळं नाहीये, पण गावामध्ये ग्राउंड लेवल काम करण्यासाठी या तिघांनी जो पुढाकार घेतलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि सर, तुम्ही रुग्णसेवा तर करताच आहात, पण माझ्या मते ज्या मातीमध्ये आपला जन्म आहे त्या मातीप्रती योगदान देणं हे सगळ्यात मोठं कार्य ते तुमच्याकडून आई दारणामाई करून घेते, गोदावरी माता करून घेते, इगतपुरी करून घेते. त्यामुळे तुमचा जो काय हा प्रवास आहे हा खूप विलक्षण वाढणार आहे. तुमच्याबरोबर सगळेच जण आहेत, त्यामुळे हे काम कार्य खूप वाढणार आहे. आणि लक्षात घ्या, आपल्याला कार्य करायचं आहे हे आज थांबणार नाहीये, हे जस्ट सुरू झालेलं आहे. 2027 सालापर्यंत कुंभमेळा होईपर्यंत, येईपर्यंत इगतपुरी हे इतकं विकसित झालेलं असेल, इगतपुरीचा आदर्श जग घेईल. इथे प्रत्येक घरामध्ये पाणी असेल, जमिनीमध्ये पाणी मुरलेलं असेल, इथल्या नद्या जलस्रोत हे भरभरून वाहणारे असतील, इगतपुरी प्लास्टिक मुक्त असेल आणि इथे दुसरं फॉरेस्ट निर्माण होईल. एकच गोष्ट सांगेन की त्यांना चांगल्याचाच ध्यास होता. या लहान वयामध्ये मला काहीतरी चांगलं करायचे ही त्यांची उर्मी होती, ही इच्छा होती. ज्या वयामध्ये लोक नको त्या गोष्टींच्या पाठीमागे लागतात, त्यांना पर्यावरणाची चिंता होती आणि म्हणून ते बंटीला कायम सपोर्ट करायचे, त्याला कायम पुश करत होते, त्याला कायम ते त्यांच्याबरोबर सोबत ठेवत होते. मला असं वाटतं की अशी माणसं भगवंताला फार लवकर प्रिय असतात, त्यामुळे त्यांना लवकर बोलावून घेतात. पण ही माणसं जात नाहीत, ही ऊर्जा रूपाने, जसं पंडितजींनी सांगितलं.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी.